तुळजापूर ड्रग्ज प्रकरणी आता दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. तामलवाडी पोलिसांकडून कोर्टात आरोपपत्र दाखल झाले. 10,000 पानांचे हे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. दोषारोपपत्रामध्ये अनेक गंभीर मुद्द्यांचा उल्लेख करण्यात आला. ड्रग्ज प्रकरणात आतापर्यंत 14 आरोपींना अटक झाली. मुंबई, सोलापूर, पुणे इथल्या ड्रग्ज कनेक्शन असल्याचा देखील उल्लेख आहे. दोषारोपपत्र सादर केल्यानं सुनावणीला आता वेग येणार आहे. गुन्हा घडल्यापासून 60व्या दिवशी पोलिसांनी हे आरोपपत्र दाखल केले. आरोपीचे जबाब, घटनास्थळ, पंचनामा, सीडीआर यासह इतर बाबींचा दोषारोपपत्रात उल्लेख करण्यात आला. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, खरं तर हे 10,000 पानांचं आता दोषारोपपत्र सादर करण्यात आलेलं आहे. नेमकं काय काय म्हटलं त्यात?
कल्याणी, तुळजापूरचं ड्रग्ज तस्करी प्रकरण खरं तर राज्यभर चर्चेला गेलं. 60 दिवसापासून मागच्या या प्रकरणाचा तपास सुरू होता. यामध्ये अनेक धक्कादायक बाबी खरं तर पुढे आलेल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे तुळजाभवानीचे जे पुजारी आहेत त्यांचा सहभाग हे ह्या सगळ्या प्रकरणाचं मुख्य केंद्र राहिलेलं आहे आणि त्यावरून हे प्रकरण चर्चेत गेलं. आणि या प्रकरणात आज अखेर पोलिसांनी चार्जशीट दाखल केलं. पोलिसांनी जवळपास 10,000 पानांचं हे चार्जशीट दाखल केलेलं आहे. या प्रकरणात त्यांनी 36 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले, तर 34 जण अटक आहेत, 21 जण अद्याप देखील फरार आहे. खरं तर हे दोषारोपपत्र अंतिम म्हणता येणार नाही, कारण आणखी 80 जणांना पोलिसांनी नोटिसा दिलेल्या आहेत, त्यांचा तपास सुरू आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, त्यामुळे आता तपासाला वेग येतो का हे देखील पाहावं लागेल.
आणि ह्या सगळ्या गोष्टी.
धन्यवाद माहितीसाठी.